नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती व आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओचा मुद्दा आपला काय असणार आहे. तर big boss Marathi season 5मधील बाहेर गेलेला कंटेस्टंट म्हणजे सदस्य आर्या. तर आर्याचे इंटरव्ह्यू आपल्याला पाहायला मिळत आहेत व आत्ताच एक तुफान व्हायरल होत असणारा इंटरव्ह्यू देखील आपल्या डोळ्यासमोर आलेला आहे. आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये आर्याला एक असा प्रश्न विचारला गेला आहे की सूरजबद्दल तुमचे जे काही मत आहे ते तुम्ही सांगा. आणि अतिशय सुंदर अशा प्रकारे आर्याने सूरजबद्दलचे मत सांगितलेले आहे व ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आत्ता तुफान व्हायरल होत असणाऱ्या इंटरव्ह्यूमध्ये सूरजचा असा प्रश्न आर्याला विचारला गेला की सूरजबद्दलचे तुमचे मत काय आहे ते तुम्ही सांगा. तर अतिशय सुंदर असे आर्यानं मत सांगितलं. आर्याला एका शब्दात देखील विचारलं गेलं की सूरज तुम्हाला कसा वाटतो, तर तिने रिअल सांगितलं. म्हणजेच सूरज जसा बाहेर आहे तसाच घरात आहे. आणि अतिशय सुंदर अशी त्याला माणसं गेम जरी कमी समजत असला तरी अतिशय सुंदर असे तो माणसं ओळखतो. आणि आर्याने सूरजसाठी सॉन्ग देखील बनवलेलं आहे व सूरज बाहेर आल्यावर आर्याचा आणि सूरजचा आपल्याला सॉन्ग देखील पाहायला मिळणार आहे. कोणतं सॉन्ग असेल हे आपल्याला लवकरच समजेल. आर्याने ते सॉन्ग बनवूनसुद्धा ठेवलेलं आहे. आणि सूरजने स्वतःने विचारलं की दीदी मला राखी नाही बांधणार का, तिथे आर्या आपल्याला भावूक होताना सकट दिसली व इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा ती भावूक झाली. असं सूरजबद्दलचं मत आहे आर्याचं. आणि सूरज आता बाहेर आल्यावर आपल्याला लवकरच सॉन्ग पाहायला मिळेल. तर कोणतं सॉन्ग असेल हे आपण गेस करूया आणि लवकरच आपल्याला सॉन्ग पाहायला मिळो. तर ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि सूरज आणि आर्याची मैत्री तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये आपल्याला नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्याला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेत येत राहू आणि धन्यवाद.